या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
Inner Wheel leaders and members यांच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनासाठी जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाब नबी आझाद हे उद्घाटक म्हणून कोल्हापुरामध्ये आले आहेत. दरम्यान आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधत अनेक मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली. आझाद यांनी इनरव्हील असोसिएशनचा इतिहास सांगत सुरू असलेल्या समाजकार्याचं कौतुक केलं. तर पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या पर्यटनावर याचा मोठा परिणाम झाल्याचं त्यांनी मान्य केलं. EVM आणि वोट चोरी याबाबत त्यांना छेडलं असता EVMबाबत केलेले आरोप सिद्ध झालेले नाहीत हे बिहारमधील निवडणुकीत समोर आल्याचं सांगितलं. तसेच भारतीय जनता पक्ष हा निवडणूक संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी दुसऱ्या राज्यातील निवडणुकीसाठी सज्ज होतो, तर विरोधक मात्र निवडणूक आयोगाने तारीख जाहीर केल्यानंतर निवडणुकांची तयारी करतो, हा मूलभूत फरक असल्याचं सांगत काँग्रेस पक्षाला टोला लगावला. आझाद यांनी सांगितलं की आगामी काळामध्ये आपण राजकारणामध्ये सक्रिय न राहता सामाजिक कार्यासाठी अग्रेसर राहू. 75 वर्ष राजकारण केलं, आता राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊ असं सांगत त्यांनी आगामी भूमिका स्पष्ट केली. तसेच सध्याच्या न्यायव्यवस्थेवर भाष्य करताना 40 वर्षांपासून ज्या केसेस पेंडिंग आहेत त्यांचा लवकर निपटारा व्हायला पाहिजे अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या पत्रकार परिषदेमधील काही राजकीय मुद्द्यांना त्यांनी बगल दिली.